साफसफाईचा केला उघडझाप, माणुसकीचा केला महान जप, गावोगावी फिरलेत महाराज, धन्य धन्य तो त्यांचा स्वभाव, धन्य धन्य तो त्यांचा स्वभाव. गाडगे महाराज, ज्यांचे मूळ नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर असे होते. गाडगे महाराज महाराष्ट्रातील एक आदरणीय संत आणि समाजसुधारक होते. 23 फेब्रुवारी 1876 रोजी अमरावती जिल्ह्यातील शेंडगाव या छोट्या गावात जन्मलेल्या गाडगे महाराजांनी सामाजिक न्याय आणि स्वच्छतेचा प्रसार करण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. त्यांच्या साध्या जीवनशैलीमुळे आणि जनसामान्यांशी असलेल्या निकटच्या संबंधामुळे ते लोकप्रिय झाले. गाडगे महाराज हे प्रबोधनकार होते. त्यांनी अंधश्रद्धा, जातीभेद आणि अनिष्ट प्रथेविरोधात मोठ्या प्रमाणावर जनजागृती केली. गावोगावी फिरून ते कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना सामाजिक संदेश देत असत. त्यांच्या कीर्तनातून ते शिक्षण, स्वच्छता आणि मानवतेचा उपदेश करीत. त्यांनी स्वच्छतेचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी स्वतः झाडू घेऊन गावे साफ केली, ज्यामुळे त्यांना गाडगे बाबा असे नाव मिळाले. गाडगे महाराजांनी केवळ उपदेश न करता अनेक ठिकाणी धर्मशाळा, शाळा, रुग्णालये आणि अन्नछत्रे उभारून समाजसेवा केली. त्यांनी भिक्षा मागून त्यातून मिळालेल्या पैशाचा उपयोग लोकहितासाठी केला. त्यांच्या या कार्यामुळे ते लोकांच्या मनात देवता समान झाले. शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी समाजातील दुर्बल घटकांसाठी शाळा सुरू केल्या, ज्यामुळे अनेकांना शिक्षणाची संधी मिळाली. गाडगे महाराजांनी आपले संपूर्ण जीवन समाजसेवेसाठी समर्पित केले. 20 डिसेंबर 1956 रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. पण त्यांची शिकवण आणि कार्य आजही लाखो लोकांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी शिकवलेल्या स्वच्छतेचा आणि समानतेचा संदेश आजही आपल्याला आधुनिक समाजासाठी महत्त्वाचा वाटतो. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.